गंगापूर तालुक्यातील युवा उद्योजक राहुल सुरासे यांना अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आलाय.
राहुल सुरासे यांना शेती क्षेत्रातील युवा उद्योजक पुरस्कार देऊन नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे. सर्वोत्कृष्ट 10 युवा उद्योजकांमध्ये राहुल सुरासे यांच्या मराठवाडा बालाजी हुरडा फार्म या उद्योगास राहुल यांना खासदार संदीपान भुमरे तसेच chairman Swift and Lift Nilesh Sable यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते सन्मानपत्र तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. राहुल सुरासे यांनी आपल्या बीटेक कॉम्प्युटर शिक्षणामध्ये चांगल्या पगाराची नोकरी सोडून शेतीपूरक हुरडा व्यवसायामध्ये भव्य असे यश संपादन केले आहे. नैसर्गिक संकटांवर मात करून राहुल याने हुरडा व्यवसायास आपलेसे करून वयाच्या 25व्या वर्षापासून अविरत 8 वर्षापासून हुरडा व्यवसायात यशस्वी पदार्पण केले. भारतीयांच्या सेवेसाठी विदेशात ग्रामीण भागातील हुरडा पोहोचविण्याचं काम राहुल सुरासे यांचं मानस असल्याचे सांगितले जात आहे.
खूप खूप स्वागत. तुमच्याबद्दल माहिती सांगा.
धन्यवाद. मी म्हणजे असा खूप मोठा बिझनेसमॅन वगैरे नाही आहे. मी एक इंजिनिअरिंग झालेला शेतकरी मुलगा आहे. तर माझी खास करून हुरडा, ते ज्वारीचा कोवळा हुरडा असतो, त्या हुरड्याची माझी शेती आहे. पण ते आमचं जो पारंपरिक जी शेती होती ती आमच्या आतापर्यंत चालत आलेली आहे. पण इथून ती ग्लोबल कशी होईल याची आयडिया मी शेतीमध्ये टाकली. आणि पहिले आमचे घरचे समजा एक एकरभर हुरडा करत होते उदरनिर्वाहासाठी, तर आता मी एक 40 ते 50 एकरपर्यंत पेरणी करून त्याला ऑल maharashtra मध्ये ट्रान्सफर करून विदेशातही माल पाठवतोय आता.
प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, गंगापूर.